मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण ठरवतो आणि ठरवल्याप्रमाणे ते काम आपले होत नाही. मग आपण व्यथित होतो, मग आपल्यावरती ताण येतो, मग दुःखही व्यक्त करतो आपण, मग आपली चिडचिडसुद्धा होते. आणि या वेळेत माझे काम का झाले नाही, तर या दृष्टीने मी विचार करत जातो आणि परत परत त्या गोष्टीला कुरवाळत जातो. मला असं वाटतं की माझं काम व्हायलाच पाहिजे होतं, का झालं नाही, तर या गोष्टीने मी आणखी आणखी व्यथित होत जातो. मित्रांनो, ज्या वेळेमध्ये जे काम व्हायला पाहिजे होतं, ठरवलंही होतं, पण त्या वेळेमध्ये ते काम झालं नाही, कार्य झालं नाही, तर यातही सकारात्मक दृष्टी आपण ठेवली पाहिजे. या दृष्टीनेच विचार केला पाहिजे की असे कोणकोणते अँगल आहे की ज्यामुळे माझं काम झालं नाही आणि न झाल्यामुळे चांगलं होत आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी आपल्याला बसनी जायचं आहे, ठरवलेलं आहे की 10 वाजता आपल्याला त्या ठिकाणावरून निघायचं आहे, पण 10 वाजता आपण त्या ठिकाणावरून न निघता 12 वाजता मला बस भेटत आहे. मित्रांनो, अशा वेळी मी चांगले घटक शोधले पाहिजे. जर मला असं वाटत असेल की मला 2 तास लेट झालेला आहे, पण 2 तास लेट झाला आणि 12 वाजता जर भेटली तर माझ्यासोबत कोणकोणत्या चांगल्या गोष्टी झालेल्या आहे. मला एकदम चांगली बस भेटली का? मला एकदम चांगले मित्रमंडळी भेटले का? सोबतचे चांगले व्यक्ती भेटले का? कमी तिकीटमध्ये माझं जाणं झालं का? आणि नंतरही मी 12 वाजता जरी बसमध्ये बसलो असेल तर मी लवकर पोहोचलो का? तर अशा पद्धतीने मी घटक त्यातले शोधले पाहिजे. जर मी लवकर गेलो असतो तर कोणकोणत्या अडचणी मला आल्या असत्या आणि आता लेट बसल्यामुळे काय काय कोणकोणत्या गोष्टी माझ्यासोबत चांगल्या झालेल्या आहे. तर या अनुषंगाने सकारात्मक दृष्टी ठेवून त्याही इव्हेंटमध्ये आपण शोधलं तर नक्कीच चांगले घटक आपल्या दृष्टीस येईल आणि त्यातून आपण चिंतित न होता खूप सुखद अनुभूती आपण घेऊ, खूप आनंद आपल्याला वाटेल. खूप चांगलं झालं की मी 2 तास लेट बसलो, तर अशी अनुभूती आपण घेऊ, असा विचार आपल्या मनात येईल, अशी भावना आपल्या मनात येईल. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला आपण समजून घेतलं तर नक्कीच आपल्याला जीवनातून आनंद, सुख, समाधान मिळाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.